नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, कापूस पिकाचे एकंदरीत सर्व व्यवस्थित वाढ होण्यासाठी आपल्याला काही जे काही फवारणी नियोजन आहे, तर यामध्ये आता मित्रांनो कापूस पिकाच्या चौथ्या फवारणीमध्ये कोणती औषधे वापरावी, त्याचप्रमाणे कापूस पिकावरती चौथी फवारणी कोणती घ्यावी याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया मित्रांनो, कापूस पिकावरती चौथी फवारणी कोणती औषधे वापरावी, त्याप्रमाणे कापूस पिकाची चौथी फवारणी नियोजन कसे करावे. तर मित्रांनो, कापूस पिकावरती आपण ज्यावेळेस चौथी फवारणी घेत आहोत तर अशा वेळेस आपल्या कापूस पिकाची एकंदरीत ओव्हरऑल वाढ झालेली असते. पाते, फुले, त्याचप्रमाणे जे काही बोंडे आहेत तर ती आपल्याला जास्त प्रमाणात लागलेली दिसून येतात. तर यासाठी आता आपल्याला जी काही कापूस पिकाची एकंदरीत चांगली वाढ झाली असेल तर आपल्याला जी काही वाढ आहे ती पण आता थोडी नियंत्रण करावी लागेल, कारण अतिरिक्त कापसाची वाढ झाली तर आप यामध्ये तोटाच होतो. पातेगळ होणे, त्याचप्रमाणे जी काही बोंडांची संख्या आहे ती कमी असणे, फुलांची पात्यांची संख्या कमी असणे, ही समस्या आपल्याला जाणून येते. ती म्हणजे कापसाची जर अतिरिक्त आपल्या डोक्यापेक्षा किंवा खांद्यापेक्षा जर जास्त कापसाची झाड वाढ झाली तर यामध्ये आपल्याला ही समस्या जाणवते. तर यासाठी आपण ही पण उपाय पाहणार आहोत. त्याचप्रमाणे kitaknashak असेल, त्याचप्रमाणे बोंडअळीसाठी असेल, या सर्वांची आपली एकंदरीत एकाच फवारणीमध्ये आपले सर्व औषधे पाहणार आहोत. तर मित्रांनो, प्रथम पाहूया kitaknashak. मित्रांनो, तुडतुडे, मावा, त्याचप्रमाणे पांढरी माशी, थ्रिप्स या सर्वांच्या बंदोबस्तासाठी आपलं एक चांगल्या दर्जाचं kitaknashak घ्यायचं आहे. ते म्हणजे जे काही आदामा कंपनीचं Tapuz आहे तर हे Tapuz आपल्याला या चौथ्या फवारणीसाठी घ्यायचं आहे. मित्रांनो, छान रिझल्ट आहे. जे काही तुडतुडे, मावा, पांढरी माशी आहे यांचा बंदोबस्त या टपूजद्वारे होतो, त्यामुळे Tapuz या फवारणीमध्ये आपल्याला चौथ्या फवारणीमध्ये घ्यायचं आहे. याचा प्रमाणाचा विचार केला तर मित्रांनो टपूचं प्रमाण आपल्या मित्रांनो चाळीस ग्रॅम Tapuz प्रतिपंप आपल्याला घ्यायचा आहे सोळा लिटर पंधरा सोळा लिटरच्या पंपसाठी. त्यानंतर मित्रांनो एक kitaknashak झाले. यानंतर आता मित्रांनो जे काही पुढची महत्त्वाची समस्या आहे कापूस पिकावरती ती म्हणजेच बोंडाळी. मित्रांनो, महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागामध्ये बोंडाळीची समस्या जाणवते, तर यासाठी आपल्याला बोंडाळी नष्ट करण्यासाठी या profex superचा वापर करायचा आहे. मित्रांनो, profex super हे बोंडाळी आपल्याला जे काही ब अळीनाशक आहे तर याचा आपल्या या पंपामध्ये या या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. मित्रांनो, profex superचा जर प्रमाणाचा विचार केला तर मित्रांनो जे काही पंचवीस मिली प्रतिपंप profex super घ्यायचा आहे. मित्रांनो, जे काही बोंडाळी पडल्यामुळे आपल्या कापूस पिकाचे जे काही अतोनात नुकसान होते, कापूस किटला जातो, त्यामुळे आपल्या वजनात घट होते, उत्पादनातसुद्धा घट होते. त्यामुळे बोंडाळी वेळीच योग्य वेळीच नष्ट करणं गरजेचं आहे. मित्रांनो, जे काही बोंडाळीची जी काही अंडी घालत असतात तर ती नष्ट करणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपल्याला profex superचा वापर करायचा आहे. मित्रांनो, एक kitaknashak झाले.
टपूस, त्यानंतर बोंडाळी नियंत्रणासाठी जे काही profex super अळीनाशक आहे त्याचा वापर आपण करणार आहोत. त्याचप्रमाणे आता पुढचं आहे ते म्हणजे मित्रांनो कापूस पिकाची जर तुमच्या कापूस पिकाची अतिरिक्त वाढ झाली असेल, खांद्यापेक्षा किंवा डोक्यापेक्षाही झाडे उंच होत चालली असतील तर अशा वेळेस आपल्या काही दिवसासाठी आठ ते दहा दिवसासाठी कापसाची वाढ थांबवणं गरजेचं आहे, जेणेकरून जे काही फळफांद्या आहेत त्याचप्रमाणे गळफांद्या, फळफांद्या आणि जे तुम्ही या फांद्या आहेत तर त्या पसरट होणार आहेत, रुंदणार आहेत. तर वाढ थांबली तरच हे शक्य आहे पाते फुले जास्त प्रमाणात लागण्यासाठी. जर कापसाची वाढ नाही थांबली नाही तर अतिरिक्त वाढ होऊन सर्व जे काही झाडाची ऊर्जा आहे तर ती फक्त वाढीवरच खर्च केली जाते. त्यामुळे होते काय, पाते फुले यांची समस्या आपल्याला प्रमाण कमी लागलेलं दिसून येतं. त्याचप्रमाणे जे काही फांद्या आहेत तर त्या रुंद झालेल्या आपल्याला दिसून येत नाही. त्यासाठी फांद्या रुंद व्हाव्यात, पाते फुलांची संख्या वाढावी, आपले जास्तीत जास्त बोंडे लागावेत, जेणेकरून आपल्या उत्पन्नात वाढ होईल, कापूस जास्त आपल्याला ॲव्हरेज निघेल. तर यासाठी आपल्याला जे काही chamtkar आहे तर या चमत्कारच्या औषधाची आपल्या यामध्ये फवारणी घ्यायची आहे. तर या चमत्कारचं प्रमाण आपल्याला मित्रांनो पंचवीस मिली प्रतिपंप आपल्या या चमत्कारचा वा वापर करा बायोस्टिम्युलेटचा वापर करायचा आहे, जेणेकरून कापसाची थोडे आठ ते दहा दिवसासाठी का होईना वाढ थांबेल आणि ज्याची ऊर्जा ही पाते फुले जास्त लागण्यावर होईल, खर्च होईल. त्याचप्रमाणे जे काही फळफांद्या आहेत तर त्या रुंद होतील. तरी मित्रांनो या फांद्या रुंदल्या तर जास्तीत जास्त पाते फुलेसुद्धा लागणार आहे, त्यामुळे या बायोस्टिम्युलेटचा जरूर वापर करा. जर मित्रांनो तुमची कपाशीची वाढ योग्य झाली नसेल, तुमची कपाशी जी काही कमरेला किंवा छातीला खालीच असेल तर अशा वेळेस या चमत्कारचा वापर करू नका. कापसाची कपाशीची वाढ जास्त नसेल तर बिलकुल चमत्कारचा वापर करू नका. ज्या शेतकऱ्यांचं कापूस पीक हे खांद्या आणि डोक्याच्या वरच असेल तर अशा शेतकऱ्यांनी chamtkar या बायोस्टिम्युलेटचा वापर करायचा आहे. तर मित्रांनो याचं प्रमाण पंचवीस मिली आपण घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मित्रांनो एक kitaknashak, एक जे काही बोंडअळी आहे तर या बोंडअळीसाठी आपल्याला profex super, त्याचप्रमाणे कापसाची जर तुमची अतिरिक्त वाढ झाली असेल तर यासाठी बायोस्टिम्युलेट म्हणून chamtkar या पी जी आरचा आपण या वापर करणार आहोत. त्याचप्रमाणे मित्रांनो आता या सर्वांस मिक्स करून फवारणी घ्यायची आहे आणि यामध्ये मित्रांनो स्टिकर अवश्य वापरा. जे काही स्टिकर आहे सिलिका बेस असेल किंवा साधा असेल कुठलाही, पण सिलिका बेस बेस्ट आहे. सिलिका बेस स्टिकर यामध्ये घ्यायचा आहे. दहा मिली प्रतिपंप आपल्या यामध्ये मिक्स करायचं आहे. अजून एक मित्रांनो याच फवारणीमध्ये जे काही आपल्याला नीम ऑइल आहे तर नीम ऑइलचा वापर करायचा आहे. यामुळे काय होईल, जे काही कडू नीम ऑइल असते तर यामुळे तुडतुडे, मावा यांचा जे काही रसशोषक कीड आहे तर ही आपल्याला थांबलेली दिसते, नियंत्रणात आलेली दिसते. त्यामुळे नीम ऑइलचा सुद्धा वापर करायचा आहे. नीम ऑइलचा वापर करताना जे काही
एक लाख पी पी एमचं जे काही नीम ऑइल आहे तर आपल्याला या फवारणीसाठी घ्यायचं आहे. याचं प्रमाणाचा विचार केला तर दहा मिली प्रतिपंप नीम ऑइल घ्यायचं आहे पंधरा सोळा लिटरच्या पंपसाठी. मित्रांनो, यामुळे छान रिझल्ट आपल्याला दिसून येणार आहे.
तर अशा पद्धतीने मित्रांनो एकंदरीत या सर्वांचा एकत्रित आपल्याला फवारणी घ्यायची आहे. बेस्ट रिझल्ट आपल्याला दिसून येणार आहे. कापूस पिकावरची पातेगळसुद्धा होणार नाही. त्याचप्रमाणे जे काही फळ फांद्या आहेत तर ते आपल्या रुंदलेले दिसून येतील. त्याचप्रमाणे जे काही तुडतुडे मावा यांचासुद्धा बंदोबस्त होणार आहे. बोंडाळीसुद्धा नियंत्रणात येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो या सर्वांची एकत्रित औषधाची आपल्या फवारणी घ्यायची आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. मित्रांनो, सबस्क्राईब जरूर करा.